छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारलं ही गोष्ट आपण सगळेच जाणतो. पण ही अ, ही प्रचंड मोठी इमारत केवळ एका खांबावर उभी नव्हती.
बरोबर.
या स्वराज्याच्या पायात बाजीप्रभू, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा असंख्य निष्ठावंत वीरांचं रक्त आणि त्याग होता.
हम्म.
पण आज आपण अशा एका योद्ध्याची गोष्ट उलगडणार आहोत ज्याचं नाव इतिहासात शौर्य आणि शोकांतिका या दोन्ही गोष्टींसाठी एकाच वेळी घेतलं जातं.
आणि त्यांचं नाव आहे संभाजी कावजी कोंढाळकर.
अगदी. ही कथा आहे एका अशा वीराची जो स्वराज्याच्या सुरुवातीपासून महाराजांसोबत होता, ज्याने अफजल खानासारख्या पहाडाएवढ्या शत्रूला संपवण्यात सिंहाचा वाटा उचलला.
पण ज्याच्या आयुष्याचा शेवट खूप दुःखद झाला.
हो, आपल्याच राज्याच्या आदेशाने. तर आजच्या स्रोतांच्या आधारे आपण संभाजी कावजींच्या प्रवासाचा मागोवा घेऊया. एक महान योद्धा, स्वराज्याचा विश्वासू सेवक, पुढे जाऊन स्वराज्याचा शत्रू कसा बनला.
हा सगळा प्रवास आपण समजून घेणार आहोत.
चला तर मग सुरुवातीपासून सुरुवात करूया. संभाजी कावजी हे स्वराज्याच्या उभारणीच्या अगदी म्हणजे पहिल्या काळापासून महाराजांसोबत होते असं म्हटलं जातं. त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं?
स्रोतांमध्ये त्यांचं वर्णन धिप्पाड आणि अवाढव्य असं येतं. म्हणजे ते शरीराने अत्यंत बलदंड होते.
अच्छा.
पण त्यांचं वैशिष्ट्य केवळ शारीरिक ताकद नव्हती. ते अत्यंत धाडसी आणि प्रसंगी मुत्सद्दीपणा दाखवणारे होते. स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळात महाराजांना अशाच लोकांची गरज होती.
जे फक्त लढवय्ये नाहीत तर.
हो, जे फक्त लढवय्ये नाहीत, तर ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवता येईल. संभाजी कावजी हे त्या काळातल्या महाराजांच्या इनर सर्कलमधले एक होते असं म्हणता येईल.
त्यांच्यासोबत कान्होजी जेधेंसारखे दिग्गज होते.
आणि त्यांच्या पराक्रमाची सुरुवात झाली ती जावळीच्या मोहिमेतून, बरोबर? सोळाशे छप्पन्न सालची ही मोहीम.
हो, जावळी.
पण ही जावळी मोहीम स्वराज्यासाठी इतकी महत्वाची का होती आणि त्यात संभाजी कावजींची नेमकी भूमिका काय होती, ज्यामुळे ते महाराजांच्या नजरेत आले? उत्तम प्रश्न आहे. जावळी जिंकणं म्हणजे स्वराज्याच्या विस्तारासाठी एक मोठी आणि खूप कौशल्यपूर्ण उडी होती.
अच्छा.
जावळी म्हणजे घनदाट जंगल, उंच कडे आणि खोल दऱ्याखोऱ्यांचा अत्यंत अवघड प्रदेश. चंद्रराव मोरे तिथे राज्य करत होते, आदिलशाहीचे मांडलिक म्हणून.
हम्म.
आणि हा प्रदेश जिंकल्याशिवाय स्वराज्याला कोकणात उतरताच आलं नसतं. त्यामुळे सामरिकदृष्ट्या जावळी जिंकणं महाराजांसाठी अत्यंत गरजेचं होतं.
म्हणजे सरळसोट लढाईपेक्षा इथं काहीतरी वेगळं लागणार होतं.
अगदी बरोबर. इथे थेट लढाईपेक्षा गनिमी काव्याची, धाडसाची आणि स्थानिक माहितीची जास्त गरज होती.
आणि तिथे संभाजी कावजींसारखे वीर कामी आले.
हो, त्यांच्यासारख्या स्थानिक भूभागाची माहिती असलेल्या आणि जीवाची पर्वा न करणाऱ्या धाडसी वीरांमुळेच ती मोहीम यशस्वी झाली. तिथे त्यांनी जे शौर्य दाखवलं ना, त्यामुळेच त्यांची गणना महाराजांच्या निवडक आणि विश्वासू लोकांमध्ये होऊ लागली.
हम्म.
त्यांनी स्वतःला सिद्ध केलं होतं.
म्हणजे जावळीच्या विजयानं संभाजी कावजींनी महाराजांचा विश्वास जिंकला आणि मग तो प्रसंग आला ज्याने त्यांचं नाव मराठ्यांच्या इतिहासात कायमचं कोरलं गेलं.
अफजल खानाचा वध.
हो, अफजल खानाचा वध. आपल्याला माहीत आहे की महाराज खानाला भेटायला गेले तेव्हा त्यांनी सोबत दहा अंगरक्षक नेले होते.
हम्म.
आणि त्या दहा जणांमध्ये संभाजी कावजी होते. हीच त्यांच्या योग्यतेची सर्वात मोठी पावती होती, नाही का?
निश्चितच. ते दहा जण म्हणजे काही सामान्य सैनिक नव्हते. ते स्वराज्याचे दहा हिरे होते. प्रत्येकाची निवड स्वतः महाराजांनी केली होती. त्या दहा जणांमध्ये निवड होणं म्हणजे तुमचं शौर्य, तुमची निष्ठा.
आणि तुमची समयसूचकता.
अगदी. या सगळ्यावर स्वतः महाराजांनी शिक्कामोर्तब केलं होतं.
भेटीत काय झालं हे तर इतिहासांना माहीत आहे. खानाने दगा केला, महाराजांनी वाघनख्यांनी त्याचा कोथळा बाहेर काढला आणि सगळा डावच फिरला.
हम्म.
जखमी खान बाहेर पळाला, त्याला पालखीत घालून त्याचे सैनिक पळून नेत होते. तो क्षण अत्यंत निर्णायक होता.
हो, कारण जर खान जिवंत त्याच्या छावणीत परत पोचला असता तर त्याची प्रचंड मोठी फौज पुन्हा एकत्र झाली असती आणि युद्धाचं चित्र पूर्णपणे पालटुलं असतं.
बरोबर.
खानाचा मृत्यू ही केवळ एक घटना नव्हती, तर ती एक घोषणा होती आणि ती घोषणा करण्यासाठी खानाचा शेवट होणं गरजेचं होतं.
आणि तिथेच संभाजी कावजींची भूमिका सुरू होते. त्यांनी काय केलं नेमकं?
जेव्हा खानाचे सैनिक त्याला पालखीत घालून पळवत होते, तेव्हा संभाजी कावजींनी विजेच्या चपळाईने त्या पालखीच्या भुईंवर, म्हणजे पालखी वाहणाऱ्यांवर, आपल्या तलवारीचा एकच शक्तिशाली वार केला.
हो.
एकाच वारात ते भुई कोसळले.
अच्छा.
पालखी खाली आदळली आणि मग संभाजी कावजींनी पुढे जाऊन जखमी अवस्थेतल्या अफजल खानाला पकडलं आणि त्याचं शिर धडा वेगळं केलं.
अरे बापरे!
हो, आणि ते कापलेलं शिर घेऊनच ते महाराजांसमोर हजर झाले. ही एक म्हणजे अविश्वसनीय कामगिरी होती.
तुम्ही जे वर्णन केलं ते अंगावर काटा आणणार आहे, पण इथे मला एक प्रश्न पडतो. खानाला मारल्यानंतर त्याचं शिर कापून आणण्याची खरंच गरज होती का?
हम्म.
म्हणजे केवळ त्याला ठार मारणं पुरेसं नव्हतं का? यामागे काही विशिष्ट रणनीती होती?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. यामागे केवळ क्रूरता नव्हती, तर एक मोठा राजकीय आणि मानसिक संदेश होता.
तो काय होता?
पहिलं कारण म्हणजे शत्रू जिवंत नाही याचा हा पक्का पुरावा होता. अफवांना जागाच उरायला नको होती.
ठीक आहे.
आणि दुसरं, जे जास्त महत्वाचं आहे, ते म्हणजे आदिलशाहीचा सर्वात मोठा, सर्वात बलाढ्य सरदार मारला गेला हे त्याच्या कापलेल्या शिरासकट दाखवून शत्रूच्या मनात कायमची धडकी भरवणं. हे एक प्रभावी मानसिक युद्धतंत्र होतं.
अच्छा.
या एका कृतीने आदिलशाहीचं कंबरडं मोडलं.
म्हणजे संभाजी कावजींनी केवळ एक शत्रू मारला नाही, तर त्यांनी स्वराज्याचा एक मोठा मानसिक विजय निश्चित केला.
साहजिकच आहे, महाराजांनी या पराक्रमाची मोठी दखल घेतली असणार.
हो, अर्थातच. याच अतुलनीय पराक्रमानंतर महाराजांनी त्यांना बक्षीसही तितकंच मोठं दिलं.
काय बक्षीस होतं? म्हणजे आजच्या भाषेत पस्तीस हजार रुपये असं काही होतं का?
नाही नाही, अजिबात नाही.
मग त्या काळात त्याचं महत्त्व किती होतं हे समजून घ्यायला आवडेल.
पस्तीस हजारांची मनसबदारी म्हणजे केवळ पस्तीस हजार रुपये नव्हे. मनसबदारी ही मोगल आणि आदिलशाहीतली एक मोठी प्रशासकीय पदवी होती.
अच्छा, म्हणजे एक रँक होता तो.
हो, एक रँक. याचा अर्थ त्या व्यक्तीला त्या पदाच्या तोलामोलाचा महसूल मिळवण्याचा अधिकार, त्या अंतर्गत सैन्य बाळगण्याचा अधिकार आणि दरबारातील त्याचा दर्जा, त्याचा मान सन्मान ठरत असे.
वा.
त्या काळात पस्तीस हजारांची मनसबदारी ही एका अत्यंत मोठ्या महत्वाच्या सरदाराला मिळणारी पदवी होती. सोप्या भाषेत सांगायचं तर आजच्या काळात एखाद्या मोठ्या कंपनीत तुम्हाला थेट मोठी पार्टनरशिप किंवा संचालक मंडळात जागा देण्यासारखं होतं ते.
म्हणजे या एका बक्षिसाने संभाजी कावजी स्वराज्यातील मोठ्या सरदारांच्या पंक्तीत जाऊन बसले.
अगदी.
वा, म्हणजे अफजल खान प्रकरणानंतर संभाजी कावजी हे स्वराज्यातील एक मोठं प्रस्थ बनले होते. सगळं काही उत्तम चाललेलं दिसतंय. मग असं नेमकं काय घडलं की ही संपूर्ण कथाच फिरली?
हम्म.
एका नायकाचा खलनायक कसा झाला?
आणि हाच या कथेचा सर्वात दुःखद भाग आहे. म्हणतात ना, यश पचवणं हे शौर्य गाजवण्यापेक्षाही कठीण असतं.
खरंय.
संभाजी कावजींच्या बाबतीत नेमकं तेच झालं असावं. स्रोतांनुसार त्यांच्या मनात हळूहळू स्वार्थ मोठा होऊ लागला. स्वराज्याचं हित, महाराजांप्रती असलेली निष्ठा यापेक्षा त्यांना वैयक्तिक फायदा, संपत्ती आणि मानसन्मान जास्त महत्वाचा वाटू लागला.
पण हा स्वार्थ नेमका कोणत्या प्रकारचा होता? म्हणजे त्यांना महाराजांकडून पुरेसा मान मिळत नाही असं वाटत होतं, की त्यांच्या पराक्रमाची जेवढी कदर व्हायला हवी तेवढी होत नाहीये असं काहीतरी होतं?
की मोगलांनी त्यांना काहीतरी अविश्वसनीय ऑफर दिली होती.
हो, स्रोतांमध्ये याबद्दल काही संकेत मिळतात का?
स्रोतांमध्ये याचं थेट कारण दिलेलं नाही, पण आपण तत्कालीन परिस्थितीवरून काही अंदाज नक्कीच लावू शकतो.
जसं की?
अफजल खान वधानंतर मिळालेली मनसबदारी आणि इनाम खूप मोठं होतं, पण मानवी स्वभावानुसार अपेक्षा वाढत जातात. कदाचित त्यांना असं वाटलं असेल की स्वराज्यात आपल्याला यापेक्षा जास्त काही मिळणार नाही.
हम्म.
दुसरीकडे होते मोगल. मोगल हे ओपन चेकमध्ये सही करून देण्यासारखे आमिष दाखवण्यात पटाईत होते. ते राजांना, सरदारांना फोडण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करायचे, मोठ्या जहागिरी देऊ करायचे.
म्हणजे स्वराज्यातील निष्ठेच्या मर्यादेपेक्षा मोगलांकडून मिळणारा आमिष त्यांना जास्त मोठं वाटलं.
अगदी तसंच दिसते. आणि या स्वार्थापोटी त्यांनी एक अक्षम्य गुन्हा केला. संभाजी कावजी कोंढाळकर मोगलांना जाऊन मिळाले.
ही तर स्वराज्याशी केलेली सरळ सरळ गद्दारी होती, विश्वासघात होता.
हो.
महाराजांसाठी ही गोष्ट किती मोठा धक्का असेल. ज्या माणसावर इतका विश्वास टाकला, ज्याला इतका मानसन्मान दिला, तोच माणूस शत्रूला जाऊन मिळाला.
इथे गद्दारी या शब्दाचा अर्थ समजून घ्यायला हवा. महाराजांसाठी स्वराज्य हे केवळ एक राज्य नव्हतं, ते एक व्रत होतं, एक पवित्र यज्ञ होता.
बरोबर.
त्यात प्रत्येकाने आपल्या निष्ठेची आहुती द्यायची होती.
अशा परिस्थितीत कोणीतरी पैशासाठी किंवा पदासाठी शत्रूला जाऊन मिळणं ही केवळ एक राजकीय चूक नव्हती, तो एक नैतिक अपराध होता.
म्हणजे ज्या विश्वासाच्या पायावर स्वराज्याची इमारत उभी होती,
त्या पायावरच हा थेट आघात होता. त्यामुळे महाराजांसाठी ही गोष्ट अत्यंत धक्कादायक आणि असह्य होती.
बरोबर. आणि महाराजांचा स्वभाव पाहता त्यांना अशा प्रकारची गद्दारी अजिबात सहन होणारी नव्हती.
अजिबात नाही.
मग ती करणारी व्यक्ती कितीही मोठी, कितीही पराक्रमी किंवा जवळची असली तरी स्वराज्याचे नियम सर्वांनाच सारखेच होते.
हो, महाराजांच्या राज्यकारभाराचं हेच वैशिष्ट्य होतं. तिथे नातेगोत्यांना किंवा जुन्या उपकारांना स्थान नव्हतं, जेव्हा प्रश्न स्वराज्याच्या सुरक्षेचा असेल.
मग जेव्हा संभाजी कावजींची गद्दारी उघड झाली तेव्हा महाराजांची पहिली प्रतिक्रिया काय होती? म्हणजे त्यांनी थेट शिक्षेचाच विचार केला की आपल्या एका जुन्या आणि पराक्रमी सहकाऱ्याला त्याची बाजू मांडण्याची संधी देण्याचा विचार त्यांच्या मनात आला असेल?
याबद्दल थेट उल्लेख नसला तरी महाराजांच्या एकूण कार्यपद्धतीवरून एक गोष्ट स्पष्ट होते. त्यांनी आधी पूर्ण खात्री करून घेतली असणार.
अर्थात.
पण एकदा का गद्दारी सिद्ध झाली की मग दया माया नाही. महाराज प्रचंड संतापले. ज्याने अफजल खानाचं मुंडकं कापून आणलं तोच आज शत्रूच्या गोटात जाऊन बसला, हे सत्य पचवणं खूप कठीण होतं.
हम्म.
त्यांनी तात्काळ संभाजी कावजींना पकडून आणण्याचे आदेश दिले.
आणि त्यांना पकडण्यात आलं? मग काय झालं?
त्यांना पकडून महाराजांपुढे हजर करण्यात आलं. त्या क्षणी महाराजांच्या मनात काय वादळ उठलं असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो.
खरंय.
एकीकडे एक जुना पराक्रमी सहकारी ज्याने स्वराज्यासाठी रक्त सांडलं होतं आणि दुसरीकडे एक गद्दार ज्याने स्वराज्याच्या पाठीत खंजीर खुपसला होता.
पण राजा म्हणून त्यांना कठोर निर्णय घ्यावाच लागणार होता.
आणि त्यांनी तो घेतला. महाराजांनी संभाजी कावजींना अत्यंत कठोर शिक्षा सुनावली.
कोणती शिक्षा?
त्यांना हत्तीच्या पायी देऊन ठार करण्याची.
हत्तीच्या पायी? ही शिक्षा ऐकायलाच खूप क्रूर आणि भयंकर वाटते. इतकी कठोर शिक्षा देण्यामागे काही विशिष्ट कारण होतं का?
हो, ही शिक्षा नक्कीच क्रूर होती, पण त्या काळाचा आणि परिस्थितीचा विचार केला तर त्यामागे एक मोठा आणि स्पष्ट संदेश दडलेला होता.
काय संदेश होता तो?
तो संदेश स्वराज्यातील प्रत्येकासाठी होता, अगदी मोठ्यात मोठ्या सरदारांपासून ते सामान्य सैनिकापर्यंत. संदेश स्पष्ट होता, स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्याला माफी नाही.
मग त्याचा भूतकाळ कितीही उज्ज्वल का असेना.
हो, त्याने अफजल खानाला मारण्यासारखा पराक्रम का केलेला असेना, गद्दारीचा गुन्हा अक्षम्य आहे.
म्हणजे ही शिक्षा केवळ एका व्यक्तीला नव्हती, तर ती एक विचारधारेला होती. गद्दारीच्या विचारालाच ठेचून काढण्याचा तो प्रयत्न होता.
अगदी बरोबर. या एका शिक्षेतून एक राजा म्हणून महाराजांची कठोरता आणि स्वराज्याच्या सुरक्षेप्रती असलेली त्यांची कमालीची कटिबद्धता दिसून येते.
हम्म.
त्यांनी आपल्या वैयक्तिक भावनांना, जुन्या संबंधांना बाजूला सारून राजा म्हणून आपलं कर्तव्य पार पाडलं. एका अत्यंत शूर पण भरकटलेल्या वीर मराठा सरदाराचा अंत अशा प्रकारे झाला, हे स्वराज्याचं दुर्दैव होतं.
ज्या तलवारीने स्वराज्याच्या शत्रूला संपवलं, त्याच तलवारीच्या मालकाचा शेवट स्वराज्याच्या राजाच्या आदेशाने झाला, ही एक मोठी शोकांतिका आहे.
हो.
तर ही होती संभाजी कावजींची कहाणी. एका शूरवीराचा अविश्वसनीय प्रवास, जो पराक्रमाच्या शिखरावर पोचला आणि नंतर स्वार्थाच्या गर्तेत पडून ज्याचा इतका दुःखद अंत झाला.
हम्म.
ही गोष्ट आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते की शौर्य आणि निष्ठा या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक बाजू जरी कमकुवत झाली तरी त्या नाण्याची किंमत राहत नाही.
तुमचा मुद्दा बरोबर आहे आणि त्याला जोडूनच मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की इतिहासातील अशा घटना केवळ व्यक्तींबद्दल नसतात, तर त्या मूल्यांबद्दल असतात.
म्हणजे?
संभाजी कावजींची कथा निष्ठा, स्वार्थ आणि त्याचे परिणाम यावर एक गंभीर भाष्य करते. ती आपल्याला हेही शिकवते की महान समजल्या जाणाऱ्या व्यक्तीसुद्धा मानवी भावनांना, मोहांना बळी पडू शकतात.
बरोबर.
म्हणूनच इतिहासातील नायकांची निवड करताना किंवा त्यांच्याबद्दल मत बनवताना त्यांचं संपूर्ण आयुष्य तपासणे किती महत्वाचे आहे.
म्हणजे केवळ एका पराक्रमाने कोणी नायक ठरत नाही आणि केवळ एका चुकीने कोणी पूर्णपणे खलनायकही ठरत नाही.
हो, पण त्या चुकीची किंमत किती मोठी असू शकते हे यातून दिसतं. इतिहासातील ही अशी प्रकरणं आहेत जी आपल्याला मानवी स्वभावाच्या अगदी जवळ घेऊन जातात.
खरंय.
एका क्षणी तुम्ही नायक असता आणि दुसऱ्या क्षणी परिस्थिती तुम्हाला कुठे नेऊन ठेवेल हे सांगता येत नाही.
ही संपूर्ण चर्चा ऐकल्यावर एक प्रश्न मनात नक्कीच येतो.
हम्म
महाराजांसाठी स्वराज्याप्रती असलेली निष्ठा ही व्यक्तीच्या भूतकाळातील मोठ्या पराक्रमापेक्षाही मोठी होती का?
हम्म. हम्म हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
एका वीराचा असा अंत का झाला, यावरून राज्यधारणेचे आणि न्यायाचे कोणते तत्व अधोरेखित होते, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
हम्म.